CPR हॉस्पिटल या ठिकाणी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून पैसे लुटणाऱ्या दोघांना 11 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. कोल्हापूर जिल्हाधिकारी व CPR अधिष्ठाता यांच्या बनावट सही शिक्क्याचे नियुक्तीपत्र देऊन गायत्री जयवंत वाकरे व दिलीप गणपती दानवे यांना कोल्हापूर येथील CPR हॉस्पिटल ठिकाणी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून याची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे घेतले होते. या प्रकरणी डॉक्टर गिरीश शरद कांबळे यांनी नितीन अशोक कांबळे राहणार कसबा वाळवा तालुका राधानगरी व नागेश एकनाथ कांबळे राहणार शेळवाडी तालुका राधानगरी यांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी पोलिसांनी नितीन कांबळे व नागेश कांबळे या दोघांना अटक करून आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतची अधिक माहिती लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम कनेरकर यांनी दिली.
आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे. CPRचे डीन आहेत मोरे साहेब यांनी तक्रार दिलेली, तक्रार अर्ज दिलेला होता की या आगामी एक भरती निघालेली आहे तिथे क्लास 4ची. त्या अनुषंगाने एक त्यांच्या सहीचं शिक्का बनवला, बनावट शिक्का आणि कलेक्टर साहेबांचा सही व बनावट शिक्का वापरून एक दोन जे तरुण होते त्यांना बनावट नियुक्तीपत्र देण्यात आलेली होती. मग तशा आणि सदर बाब डीन यांना माहीत झाल्यानंतर त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना तक्रार अर्ज दिला होता, त्याची आम्ही चौकशी केली. त्यानंतर त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून दोन इसमांच्या विरोधात आम्ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक नागेश कांबळे आणि नितीन कांबळे आणि त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. त्यांना रिमांड आम्ही मान्य न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्यांना एक 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. आमचं आव्हान आहे की अशा प्रकारे आणखी कोणाची जर फसवणूक झालेली असेल, कोणत्या कॅन्डिडेटच्या अशा प्रकारचे बनावट नियुक्तीपत्र दिलेले असतील तर कृपया त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यावर संपर्क साधावा, त्यामुळे योग्य तो तपास केला जाईल.
अशा प्रकारची कोणाची फसवणूक झाल्यास त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी केले आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.